नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे भारतीय शेअर मार्केटमध्ये मक्तेदारी करणारे स्टॉक. आता ही मक्तेदारी कशी आहे, तर मक्तेदारी त्यांच्या ब्रँडमुळे आहे, त्यांच्या प्रोडक्टमुळे आहे. जसं की तुम्ही किराणा मालाच्या दुकानात जाता आणि म्हणता कोलगेट द्या, तर कोलगेट काय आहे? कोलगेट हा एक ब्रँड आहे, बरोबर ना? त्याची कंपनी वेगळी आहे. तुम्ही म्हणता का टूथपेस्ट द्या? नाही. काय म्हणता? कोलगेट द्या. बिस्किट घेताना पार्लेजी द्या. आता पार्लेजी, कोलगेट किंवा चिटकवायचं असेल काही तर म्हणता फेविकॉल द्या. फेविकॉल कुठली कंपनी बनवती? पेडलाईट. ओके, पेडलाईट ही एक अशी कंपनी आहे जी या सेक्टरमध्ये मक्तेदारी करणारी कंपनी आहे. मक्तेदारी कंपनी करणारी म्हणजे कशी की मार्केटमध्ये तिचा शेअर सर्वात जास्त आहे. नूडल्स घेताना पण तुम्ही नूडल्स द्या नाही म्हणत, तुम्ही काय म्हणता? मॅगी द्या. मॅगी कंपनी कुठली आहे? मॅगी कंपनी आहे नेस्लेची, बरोबर ना? आता नेस्ले कंपनी स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड आहे आणि अशा कंपन्या काय आहे की मक्तेदारी करताय आणि ज्या की सदा सर्वदा चांगल्या कंपन्या आहे, चांगले शेअर आहे. ओके, आणि असे शेअर मी तुम्हाला कुठले कुठले आहे हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नवीन लोकांसाठी हा व्हिडिओ उत्तम राहील. तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग करत असाल, टेक्निकल ॲनालिसिस करत असाल, तर तुम्ही या शेअरनुसार इतर शेअरचे टेक्निकल ॲनालिसिस करून जवळपास असणारे शेअर तुम्ही कमी प्राईजमध्ये सुद्धा विकत घेऊ शकता. मी काही जे शेअर सांगणार कदाचित त्यांची किंमत जास्त असू शकते, कदाचित कमी असू शकते, परंतु त्यांचा पॅटर्न एकसारखाच आहे, जो की फायद्याचा पॅटर्न येतो, जो की इन्व्हेस्टमेंटचा पॅटर्न येतो, जो की फ्युचर प्रोजेक्शनचा पॅटर्न येतो. त्यानुसार हे चांगले शेअर आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे U way marathi. चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप लोक बघता पण सबस्क्राईब करत नाही, थोडंसं वाईट वाटतं मग, त्यामुळे चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रासोबत शेअर करा. व्हिडिओ बघण्यापूर्वी ही सर्व माहिती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही डायरेक्टली याच्यावर परचेस नका करू, स्वतः पण अभ्यास करा. सर्वप्रथम जी मक्तेदारी असणारी कंपनी आहे, सर्वांची आवडती आणि गव्हर्नमेंट सेक्टरमधली company Coal India Limited. Coal India company ही भारतातली सर्वात मोठी कोळसा उद्योजक आणि उत्पादक कंपनी आहे. म्हणजे काय करते, कोळशाच्या खाणी शोधते, कोळशाच्या खाणीचा लिलाव करते आणि थर्मल पॉवर स्टेशन असू दे, जिथे जिथे दगडी कोळसा लागतो, दगडी कोळसा, ठीक आहे, त्या ठिकाणी ती सप्लाय करते. बाजारातील हिस्सा जवळपास 82%. आता बाकीच्या कंपन्या पण आलेल्या आहे, परंतु 82% हिस्सा कोणाचाच नाही आहे. सोबतच ऊर्जा गरजा ऊर्जाच्या रिलेटेड आहे, म्हणजे थर्मल पॉवर प्लांटला सर्वात जास्त ही कोळसा सप्लाय करणारी कंपनी आहे, स्टॉक आहे आणि पब्लिक सेक्टरमधला आहे. याचा अर्थ की गव्हर्नमेंटचा हिस्सा आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं कंपनी खूप चांगली आहे आणि घाट्यात जाईन अशी कुठलीच शंका नाही. सोबतच हिचे तुम्ही फंडामेंटल पॅरामीटरसुद्धा चेक करू शकता, जेणेकरून याच्यासारखे जर अजून शेअर मिळाले तर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल. दुसरी कंपनी आहे नेस्ले इंडिया.
जसं की मगाशीच सांगितलं मी नेस्ले इंडियाचं, तुम्ही 10 रुपयाचं ते दूध बनवण्याचं पाकिट बघितलं, दूध पावडरचं पाकिट नेस्लेचं असतं. किटकॅट चॉकलेट खाता नेस्लेचं असतं. ओके, आता ते छोटे टॉफी पण काढायले ते पण नेस्लेचे असतात. किंवा लहान मुलाला सेरेलॅक देता, लहान म्हणजे नवजात मुलं असतात की आईच्या अंगावर पीत नाहीये, तर मग अशा वेळेस सेरेलॅक देता. तर सेरेलॅक उत्पादनामध्ये जवळपास 96.5% बाजारचा हिस्सा या नेस्ले इंडिया कंपनीचा आहे. म्हणजे इंडियन कंपनी नाही आहे, बाहेरचीच कंपनी आहे, परंतु इंडियामध्ये असल्यामुळे तिने नाव कसं दिले, Nestle India. For example Mercedes भारताची आहे का? नाही, परंतु नाव काय दिलं आहे तिने, भारत बेन्झ नाव दिलेलं आहे. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे ही नेस्ले इंडिया बाहेरची आहे, नाव दिलेलं आहे, परंतु हिचा उत्पादनात हिस्सा 96.5% आहे. सोबतच खाद्यपदार्थ जे आहे त्याच्यामध्ये ही रँकिंगवाली कंपनी आहे. म्हणजे कसं की हिच्या खाद्यपदार्थांना जास्तीत जास्त मागणी असते आणि क्वालिटीचे पण असतात प्रोडक्ट, उच्च गुणवत्ता आणि ग्राहकांचा पण याच्यावर विश्वास आहे. त्याच्यामुळं कंपनीचा शेअर दिवसेंदिवस वरती चढतोय चढतोय. त्याच्यानंतर तिसरी कंपनी आहे भारतीय ऊर्जा विनिमय, इंडियन एनर्जी एक्सचेंज IEX. ही कंपनी एक्सचेंज म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल आपण म्हणतो ना NSE, BSE, या ठिकाणी एक्सचेंज होतो म्हणजे काय, शेअर खरेदी आणि विक्रीचे व्यवहार होता. तसंच ऊर्जा खरेदी आणि विक्रीचे व्यवहार कुठल्या स्टॉक मार्केटच्या कंपनीमार्फत होता, तर इंडियन एनर्जी एक्सचेंज ही काय करते, फॉर एक्झाम्पल एखादा थर्मल पॉवर प्लांट काय करतोय की एनर्जी प्रोड्यूस करतोय, तो काय करेन, इंडियन एनर्जी एक्सचेंजवर स्वतःचं रजिस्ट्रेशन करेन आणि सांगेल की मी या या भावाने तुम्हाला एनर्जी देण्यास तयार आहे या क्षेत्रामध्ये, या क्षेत्र म्हणजे लोकेशनमध्ये. ओके, तर तिथे दुसरा एखादा जण येणार आणि त्यांच्याकडनं ती एनर्जी घेणार, ओके, आणि डिस्ट्रीब्यूट करणार. तर प्रमुख ऊर्जाचा ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे जिथे एनर्जी म्हणजे इलेक्ट्रिसिटी बायर्स आणि सेलर उपलब्ध असतात आणि एकमेव कंपनी आहे, एकमेव कंपनी आहे आणि हिचाच अधिकार क्षेत्र, हिचीच मक्तेदारी आहे. जवळपास 7600 रजिस्टर्ड पार्टिसिपेंट आहे, 60 डिस्ट्रीब्युशन कंपनीज आहे, कंपनी म्हणतो बरं का, 700 इलेक्ट्रिसिटी जनरेटर्स आणि 4800 ओपन ॲसेस कन्झ्युमर गुड्स या कंपनीचे आहे. चांगल्या स्थितीत आहे, त्याच्यामुळे कंपनीत इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. पुढचं आहे हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड. आता ही HAL जी कंपनी आहे, तर HAL company जर तुम्ही बघितली असेल किंवा ऐकली असेल की इंडियन गव्हर्नमेंट जेवढे पण विमानं बनवायचे, हेलिकॉप्टर बनवायचे, दुरुस्ती करायची किंवा त्याचे पार्ट बनवायचे किंवा मिसाईलचे पार्ट बनवायचे, तशा वेळेस हिंदुस्तान एरोनॉटिकल्स लिमिटेड या कंपनीलाच कॉन्ट्रॅक्ट देत असते. कारण की भारतीय संरक्षण क्षेत्रातील महत्त्वाची कंपनी आहे ही आणि विमान आणि संरक्षण उपकरणाच्या उत्पादनात ही एकमेव अशी कंपनी आहे की हे सगळं प्रोड्यूस करते. आता L&T असू द्या, पारस डिफेन्स असू द्या, यानंतर आलेल्या कंपन्या आहे त्या पण चांगल्या आहे. ओके, म्हणजे तुम्हाला जर हिची प्राईस जर जास्त वाटत असली तर तुम्ही त्या कंपन्या प्रेफर करू शकता, त्यांचा अभ्यास करून त्या कंपनीचे स्टॉक तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि गव्हर्नमेंटच्या खूप सगळ्या ऑर्डर येईल पुढच्या 10 वर्षाच्या, 5 वर्षाच्या, 50 वर्षाच्या ऑर्डर हिला मिळत असतात. फॉर एक्झाम्पल, बाहेरच्या कुठल्या देशांना आपल्याला जर मिसाईल सप्लाय करायची किंवा हेलिकॉप्टर सप्लाय करायचे तर ते पण आपण इंडियन गव्हर्नमेंट या कंपनीमार्फत बनवून घेतं आणि दुसऱ्या देशांना ते सप्लाय करत असतं. तर अशा प्रकारे ही एक अतिशय उत्तम कंपनी आहे. त्याच्यानंतरचा स्टॉक आहे IRCTC. स्टॉकची माहिती घेण्यापूर्वी सिम्पल क्वेश्चन, तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ समजलाय का? व्हिडिओ समजला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कुठला शेअर तुम्ही घेऊ इच्छिता किंवा तुम्हाला असा कुठला शेअर माहिती आहे ज्याची मक्तेदारी आहे बाजारपेठेत, त्या शेअरचं नाव आणि तो काय काम करतो. फॉर एक्झाम्पल IRCTC railway booking करते तर मग रेल्वे बुकिंग लिहू शकता. HAL डिफेन्समध्ये तुम्ही असं लिहू शकता. कमेंट नक्की टाका पण. ओके, आता IRCTC booking रोजच करता लोक, तुम्ही बघता रेल्वे फुल होत आहे, वंदे भारत असू द्या, साधी असू द्या किंवा लोकल असू द्या, रेल्वे तिकीटमध्ये बुकिंगसाठी IRCTC याच वेबसाईटचा उपयोग केला जातो. IRCTC फक्त बुकिंगच नाही, बाकीच्या सेवासुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करते आणि दररोज लाखो प्रवासी वापरता ही सेवा, हिचे ॲप वापरतात. त्याच्यामुळे या कंपनीवर पुढे तर काही अडचण येईल असं काहीच दिसत नाहीये. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल, शेअर मार्केट शिकायचं असेल, पॅटर्न्स माहिती करून घ्यायची असेल, इंट्राडे ट्रेडिंगच्या स्ट्रॅटर्जी, कॅन्डल स्टिक माहिती करून घ्यायची असेल तर हे पुस्तक आहे, कॉम्बो बुक आहे, अतिशय कमी किमतीत अवेलेबल आहे. आणि तुम्ही जर आत्ता विकत घेत असाल तर त्यासोबत तुम्हाला पुस्तक तर लगेच डाउनलोड होईल जीमेलवर येऊन, ओके, परंतु त्यासोबत तुम्हाला आत्ता घेत असाल तर 2 कोर्सेस, ऑप्शन ट्रेडिंग कोर्स आणि टेक्निकल ॲनालिसिस कोर्स अगदी मोफत मिळणार आहे आणि ही ऑफर लिमिटेड पिरियडसाठी आहे. ओके, हा याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही ती चेक करू शकता.
अजून सुद्धा 5 कंपन्या आहे. 5 कंपन्याची माहिती सांगणार आहे मी आणि हीच अपेक्षा की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. एवढे सगळे मी शेअर सांगतो, ते एवढ्या सगळ्या शेअरमधला 2 जरी शेअर तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला आणि तुम्ही त्याच्यात इन्व्हेस्टमेंट केली लॉंग टर्मसाठी तर उत्तम प्रकारे फायदा देऊन जातील. पुढचा शेअर आहे एशियन पेंट्स, सगळ्यांनाच माहिती आहे. दिवाळी दसऱ्याचे, आता गणपती बाप्पाचे दिवस आहे. रंगाच्या उत्पादनात प्रमुख कंपनी आहे, 50% जास्त हिस्सा आहे आणि 80 वर्षे जुनी कंपनी आहे. एशियन पेंट्स, बर्जर, ॲपको एवढ्या सगळ्या ते कंपनी आणि ब्रँड रन करते. त्याच्यानंतरचा ब्रँड कंपनी आहे भेल, इलेक्ट्रिकल इक्विपमेंट प्रोड्यूस करते. सोबतच ऊर्जा आणि औद्योगिक उपकरणाच्या क्षेत्रात एकाधिकार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल विंड एनर्जीचं बनवायचं आहे काही पार्ट्स, इलेक्ट्रिकल पार्ट्स किंवा सोलार एनर्जीचे इलेक्ट्रिकल पार्ट्स भेल ही कंपनी तयार करते. तसंच EVM आपल्या ज्या मतदानासाठी वापरतात त्या EVM सुद्धा भेल ही कंपनीच तयार करते. सोबतच thermo, gas, hydro, nuclear power या सगळ्या कंपन्याचा बिझनेस हीच कंपनी रन करते. ठीक आहे. त्याच्यानंतर एक पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन, जी की पॉवर ग्रीडचा अर्थ काय की जी इलेक्ट्रिसिटी ती ग्रीडद्वारे सप्लाय करणे, तर विद्युत वितरण विभागात प्रमुख भूमिका आहे. देशभर ही पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ही कंपनी PFC अतिशय भारी कंपनी आहे, चांगला डिव्हिडंड पण देते, तर विद्युत पुरवठा सुनिश्चित करते. आणि हिचं काय म्हणता आपण याला मक्तेदारी आहेच आहे, काय कोणी मोडू शकत नाही. कारण की याच्यासाठी काही काही कंपन्या असतात ना, फॉर एक्झाम्पल एखादी कारची कंपनी आहे, तिच्यापेक्षा चांगली कार आली तर तिची मक्तेदारी मोडल्या जाते जुन्या कारच्या कंपनीची. परंतु पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन कसं आहे, त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांनी केलेले ऑलरेडी केलेले कामं, ओके, याला जर कॉम्पीट करायचं तर नवीन कंपनीला कमीत कमी पुढचे 10 ते 15 वर्षे लागतीलच लागतील. तर मग ती या हिशोबाने ही पॉवर ग्रीड कंपनी एकदम उत्तम आहे. त्याच्यानंतर आहे NTPC, भारतातील सर्वात मोठी ऊर्जा उत्पादक कंपनी आहे. थर्मल असू द्या, हायड्रो असू द्या किंवा ग्रीन प्रोडक्ट असू द्या, याच्यात ती एकाधिकार क्षेत्रात आहे. आणि हिने इंडियन ऑइलसोबत 50-50%मध्ये जॉईंट व्हेंचर रन केलेलं आहे 2 जून 2023 रोजी, जी की रिन्युएबल एनर्जीचा प्रोजेक्ट रन करते 650 मेगावॅटचा. मित्रांनो, तुमच्यासाठी खास ऑफर आहे आणि ती ऑफर आहे, तुम्ही कुठलेही एक डीमॅट अकाउंट उघडा आणि तुम्हाला भरपूर फायदे मिळतील. आता ते डीमॅट अकाउंट उघडायचं कसं उघडायचं, तर यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि याच्यापैकी कुठलंही तुम्ही डीमॅट अकाउंट खाली लिंकवरनं ओपन करू शकता. ठीक आहे.
बरं, तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायला काही अडचण येते किंवा स्टॉकविषयी काही माहिती विचारायची किंवा सांगायची, तर अशा वेळेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी व्हॉट्सअप लिंक आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल आणि माझ्या परीने होता होईल तेवढी शक्य मदत करेल. व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. धन्यवाद.